ठाणे शहरामध्ये लागलेल्या प्रचंड मोठ्या एलईडी होर्डिंग्समुळे ठाणेकरांना त्रास होत आहे. या होर्डिंग्सवर एलईडी लाईट्स बसवण्यात आल्या आहेत. याचा प्रमुख त्रास वाहन चालकांना होतोय. होर्डिंगवर असणाऱ्या एलईडी लाईटची तीव्रता जास्त असल्यानं वाहन चालकांच्या डोळ्यांवर अचानक तीव्र प्रकाश पडत असल्यानं वाहन चालवताना समस्या निर्माण होत असल्याचं नागरिकांनी यावेळी सांगितलंय. ठाणे महापालिकेनं या समस्येकडे त्वरित लक्ष द्यावं अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आहे. काय सांगाल, कशा प्रकारे त्रास होतो याचा?
ठाणे महानगरपालिकेमध्ये आपण पाहाल तर अनेक ठिकाणी आज आपण ओपन हाऊसच्या चौकामध्ये उभे आहोत. बीकेबींच्या चौकामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं होर्डिंग लावण्यात आले. अनेक ठिकाणी असे होर्डिंग्स आहेत. गाडी चालवता वेळी अचानक याचा जो काही प्रकाश आहे, अचानक लाईट, वेगवेगळ्या रंगाचे लाईट्स जे आहेत हे लोकांच्या डोळ्यावरती येतात आणि त्याच्यामुळे अपघात घडण्याचे चान्सेस हे मोठ्या प्रमाणावरती आहेत. आणि अशा पद्धतीच्या होर्डिंगला मला तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारायचं आहे की अशा प्रकारच्या होर्डिंगला जे जास्त लाईट रस्त्यावरती लोकांच्या चेहऱ्यावरती किंवा नजरेला दिसत आहेत, अशा पद्धतीच्या होर्डिंगला आपण परवानगी कोणत्या पद्धतीने दिलेली आहे, त्याचं काही लिमिटेशन, लाईटचे लिमिटेशन आहेत की नाही आहेत, की अंधाधुंद कारभार महानगरपालिकेचा चालू आहे आणि लोकांना वेठीस धरायचा आणि अपघात घडून आणायचा हा महानगरपालिकेने साटलोटं करून केलेला हा काही प्रकार आहे का, अशी मला माझ्या मनामध्ये एक ठाणेकर म्हणून एक शंका आहे. आपण पाहता अनेक ठिकाणी फक्त गाड्यांचे लाईट्स जे आहेत हे लाईट्स फक्त चेंज करून उपयोग नाही आहे. तर मी तर म्हणेल की एक ठाणेकर नागरिक म्हणून ह्या पद्धतीचे जे काही होर्डिंग्स आहेत याच्यावरती पहिली आयुक्तांना विनंती करेल की आयुक्तांनी पहिली ह्या अशा पद्धतीच्या होर्डिंग्सवरती ज्याचे लाईट जास्त आहेत त्या होर्डिंग्सवरती पहिली कारवाई करावी. ते लाईट्स पहिले होर्डिंग पहिले काढून टाकावे, ते कोणाचेही असू द्यात, त्याला कोणता राजकीय वरदहस्त आहे का ते पण पाहावं. आणि याच्यामध्ये मी गांभीर्याने एक ठाणेकर नागरिक म्हणून सांगतो की आयुक्तांनी याच्यामध्ये लक्ष घालावं, कारण पूर्ण ठाणे शहरामध्ये हे अशा पद्धतीचे भयंकर होर्डिंग जे आहेत हे लोकांना वेठीस धरून याच्यातून ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणावरती आहेत. कृपया आयुक्तांनी याच्यामध्ये लक्ष घालावं.